Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते प्रितम म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेल, उरण, नवी मुंबईमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता पनवेल येथील व्हीके हायस्कूलच्या मैदानात पनवेल तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धा तसेच जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी सभापती काशीनाथ पाटील, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण घरत आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. याचबरोबर आरोग्य शिबिर, उलवे येथे प्रवासी निवारा, खांदा कॉलनीत शिबिर, जिल्हा रुग्णालयासमोर दीपक लॅब मार्फत H B one C test आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
गावदेवी तुराडे गावदेवी तुराडे याचे खेळाडू आपली ओळख करून देत आहेत. सोबत सन्माननीय जय म्हात्रे सर, सन्माननीय शरद कदम सर, सन्माननीय काशीनाथ पाटील साहेब, अध्यक्ष पनवेल तालुका कबड्डी असोसिएशन, सन्माननीय प्रितम म्हात्रे सर या ठिकाणी आणि सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत ठिकाणी आणि बाला पाटील साहेब या ठिकाणी नाणेफेक करत आहेत. आणि पनवेल गावदेवी कामगार पक्ष व जे एम चॅरिटेबल ट्रस्ट मी निम- आमंत्रित करतो या शिवराज साख. यशस्वी चढाई म्हणता येईल. एक गडी टिपलेला आहे तो एम डी पीच्या खेळाडून. त्या प्रत्युत्तर एक पनवेल स्पोर्ट्स पनवेल नव्याने उदयास आलेला संघ आहे तो. स्पॉन्सर आहे टी आय पी एल संघ, टी आय पी एल. त्यामुळे आपली इथे असूनही आपण या ठिकाणी संघ स्पर्धेत सहभागी होऊ शकणार नाही याची नोंद. शिवछत्र यानंतर डीपी यांची स्थापना झाली. पाटील साहेब यांचं स्वागत करण्यात या ठिकाणी स्पर्धा संपन्न होत आहे. त्या आंतरराष्ट्रीय कोच, आंतरराष्ट्रीय पंच यांच्या चला.
आज या ठिकाणी आमचे तरुण सहकारी, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रितम म्हात्रे यांचा सोळा जानेवारीला जो वाढदिवस साजरा होत असतो, त्या प्रित्यर्थ जिल्हास्तरीय कबड्डीचं आयोजन व्ही के हायस्कूल पनवेलच्या प्रांगणामध्ये केलेलं आहे. मी सुरुवातीला आपल्या माध्यमातून प्रितम म्हात्रे यांना वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. एक तरुण, उत्साही आणि बहुविध कार्यक्रमामध्ये सातत्यानं व्यस्त असणारं एक व्यक्तिमत्व प्रितम म्हात्रे यांच्या रूपात पनवेल उरणच्या रायगडच्या परिसरामध्ये कार्यरत आहे. त्यांचा वाढदिवस हा शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं एक पर्वणी असते आणि अनेकविध उपक्रम, आरोग्य असेल, सांस्कृतिक असेल, कला असेल, क्रीडा असेल, या संदर्भातल्या या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध ठिकाणी पनवेल उरणच्या परिसरामध्ये आयोजित केले जातात. त्याच पद्धतीतला हा आज एक उपक्रम आहे. या स्पर्धेचं विधिवत उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो आणि हे करत असताना ही स्पर्धा अतिशय दर्जेदार आणि रंगतदार अशी होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सारे जण जाणताच की विविध क्षेत्रामध्ये प्रितम म्हात्रे यांचं काम सातत्यानं वर्षभर चालू असतं आणि त्याचीच एक पोचपावती म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, शेतकरी कामगार पक्षाशी संबंधित असणाऱ्या विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हा सोहळा अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून प्रितम म्हात्रे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. एक चांगल्या व्यक्तिमत्व पनवेलच्या परिसरामध्ये कार्यरत आहे. त्यांचं कामकाज असंच वाढत राहो, वाढत राहो, फुलत राहो अशा पद्धतीच्या सदिच्छा.
सर्वप्रथम आमच्या सर्वांकडून प्रीतम दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
म्हणजे प्रीतम दादांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यामध्ये विविध ठिकाणी खूप सारे कार्यक्रम घेतले जातात. त्यातलं त्याचंच औचित्य साधून आज विखे हायस्कूल इथल्या पटांगणावरती भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. शेतकरी कामगार पक्ष पनवेल शहर आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने ही स्पर्धा घेण्यात येत आहे. त्याच्यामध्ये जिल्ह्यातले टॉपमोस्ट संघ जे आहेत त्यांच्यामध्ये लढत होणार आहे. इथे जवळपास चोवीस जे संघ आहेत पुरुषांचे आणि त्याचप्रमाणे आठ संघ आहेत महिलांचे. या सर्व संघांमधले जे चार विजेते असतील टॉप फोरचे संघ, त्यांना रोख रक्कम त्याचप्रमाणे पारितोषिके देऊन इथे गौरवण्यात येणार आहे. हा कबड्डीचा थरार सर्व पनवेलकरांना आज अनुभवायला भेटणार आहे. त्या निमित्ताने दादांच्या वाढदिवसानिमित्ताने हा थरार इथे गेले एक चार वर्षापूर्वी झाला होता, आता पुन्हा पनवेलकरांना अनुभवायला भेटणार.
नमस्कार, मी दीपक कुदळे. सर्वप्रथम प्रितम म्हात्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नेहमीप्रमाणे दरवर्षी आम्ही प्रीतम दादाच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही आरोग्य शिबिर आयोजित करत असतो. ह्यावर्षी आम्ही H B A one C test केलेली आहे. ही टेस्टची किंमत मार्केटमध्ये पाचशे रुपये आहे. आम्ही मोफत देत आहोत आणि आमचं शिबिर अकरा दिवस शिबिर आहे, सोळा जानेवारी ते सव्वीस जानेवारी. ही टेस्ट का करावी? ज्याला ज्याच्या आईवडिलांना शुगर आहे, ज्यांचं वजन कमी होते, त्यांना खूप तहान लागते, खूप भूक लागते, सारखी सारखी लघवीला होते, ह्या लोकांनी टेस्ट आवर्जून करावी. या टेस्टच्या मार्फत तुम्हाला तुम्हाला डायबिटीस आहे की नाही, मधुमेह आहे की नाही ते तुम्हाला कन्फर्म समजेल.
आमचा पत्ता आहे आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी हॉस्पिटल, उपजिल्हा रुग्णालय यांच्यासमोर दीपक क्लिनिकल लॅबोरेटरी आणि आमचा टायमिंग असेल सकाळी आठ ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत.
पनवेल शहर शेतकरी कामगार पक्ष आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने माननीय विरोधी पक्ष नेते प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या ठिकाणी आम्ही चित्रकला स्पर्धा आयोजित करत आहोत. या चित्रकला स्पर्धेमध्ये चार गट गटवाईज आपण चित्रकला स्पर्धा घेतो. पंधराशेहून जास्त विद्यार्थी पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील या चित्रकला स्पर्धेत सहभागी झाले आणि ही चित्रकला स्पर्धा या चित्रकला स्पर्धेची जे बक्षीस वितरण समारंभ आहे येत्या सव्वीस जानेवारीला त्यांच्या त्यांच्या शाळेत जाऊन ते आम्ही वितरित करणार आहोत.
खांदा कॉलनी शहरातर्फे आपण आभा कार्डचं आयोजन केलं होतं दादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त. तर त्याचं उद्या एकशे ऐंशी आभा कार्ड आपण काढलेले आहेत खांदा कॉलनीतील, त्याचे उद्या वाटप करणार आहेत. मनीष पाटील आमचे माजी नगरसेवक आहेत आणि महादेव वाघमारे यांनी ते आयोजन केलं होतं, तर ते उद्या दुपारी वाटप वाटप.
दादांच्या सोळा तारखेच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून शेतकरी कामगार पक्ष, जैन म्हात्रे चॅरिटेबल संस्था, रोटरी क्लब असेल, अशा विविध ज्या सेवाभावी संस्था आहेत यांच्या माध्यमातून सांस्कृतिक, सामाजिक, आरोग्य असे वेगवेगळे उपक्रम आम्ही नागरिकांच्या सेवेसाठी दादांच्या वाढदिवसाला एक आमच्या ग्रुपच्या तर्फे, दादांच्या परिवाराच्या तर्फे एक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. त्याच्यामध्ये जे कार्यक्रम बरेचसे आहेत त्याच्यात आरोग्य सेवेच्या बाबतीत मी बोलू सांगतो की उद्या सं सकाळी दहा वाजता पळस्पे फाटा येथील दादांचं यार्ड आहे, तिथे आम्ही मोफत डोळे तपासणी शिबिर ठेवलेले आहे. तर डोळे तपासणी शिबिरामध्ये कोणाला जर मोतीबिंदूचा जर काही डिटेक्ट झालं तर ते मोतीबिंदूचं ऑपरेशन सुद्धा आम्ही मोफत करणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांना आम्ही विनंती करतो की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा. त्यासोबतच आज उलवे येथे नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने ओपन जिम व्हावी ही दादांनी तिथे सांगितलं होतं, त्या उद्देशाने तिथे आज ओपन जिमचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, तिथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसेच उलव्यामध्ये काही ठिकाणी नागरी निवारा शेड सुद्धा आज आम्ही नागरिकांच्यासाठी लोकार्पणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासोबतच पनवेलमध्ये सुद्धा विविध ठिकाणी सोसायट्यांमध्ये वेगवेगळे वृक्षारोपण असतील किंवा इतर सामाजिक कार्यक्रम असतील याचं नियोजन करण्यात आलेलं आहे.